अखिल भारतीय ओ बी सी सेवा संघाच्या पुणे जिल्हाध्यक्षपदी प्राध्यापक श्री टेंगले तर उपाध्यक्षपदी श्री रावणे. पुणे प्रतिनिधी वैभव वानखडे यांनी दिलेल्या विशेष माहितीनुसार अखिल भारतीय ओ बी सी सेवा संघाच्या पुणे ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी केडगाव तालुका दौंड येथील प्राध्यापक श्री नानासाहेब टेंगले तर उपाध्यक्षपदी जवळार्जुन तालुका पुरंदर येथील श्री नवनाथ राणे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडीचं पत्र संघाचे अध्यक्ष माननीय श्री हनुमंत सुतार सर व खजिनदार माननीय श्री नरेश बिरे सर यांनी दिलं. या प्रसंगी पिंपरी चिंचवडचे शहर अध्यक्ष श्री भानुदास शेंडगे हे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संघाचं दोन हजार एकवीस या वर्षीचं कॅलेंडरचे पुणे विभागतर्फे प्रकाशन करण्यात आलं. पुणे जिल्ह्यातील तळागाळातील लोकांपर्यंत संघाची वाटचाल व कार्य पोहोचविणं आणि संघटना मजबूत करणं, त्याचबरोबर सर्वांसोबत घेऊन प्रामाणिकपणे काम केले जाईल असं प्रतिपादन नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांनी यावेळी केले.